ढाबा चालकाची गोळी झाडून हत्या. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा येथील घटना. जिल्ह्यात सातत्याने गोळीबाराच्या घटना घडत असल्याने जिल्ह्यात घबराटीचे वातावरण आहे. अशा स्थितीत राजुरा येथे गोळीबार करून एका सरदाराची हत्या झाल्याने पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. रात्री अकराच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांनी तोंडाला मास्क लावून एका सरदाराचा खून केल्याने राजुरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. काही महिन्यांपूर्वी एका निष्पाप महिलेची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. यात जो अपराधी आहे तो सरदारजीचा भाऊ यात गुन्हेगार असल्याचे बोलले जात आहे. पोलीस विभाग घटनास्थळी दाखल. ही हत्या नेमकी कशामुळे झाली आणि खुनी कोण आहे याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. सततच्या गुन्हेगारी कारवायांमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारीत सातत्याने वाढ होत असल्याने पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. पोलीस अधीक्षक मुम्माका सुदर्शन यांच्यासह जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four, aapki awaz.